व्हॉट्सअप इन्स्टा चॅटिंग जागरण नको करू. हेच सांगतात ना सर रोज, आई वडील सुद्धा हेच सांगतात ना. व्हॉट्सअप इन्स्टा चॅटिंग जागरण नको करू, सकाळी सकाळी चल योगा करू. म्हणा, सकाळी सकाळी चल योगा करू, सकाळी सकाळी. व्हॉट्सअप इन्स्टा चॅटिंग जागरण नको करू, सकाळी सकाळी चल यो. जर आरोग्य उत्तम करशील काही, जर आरोग्य उत्तम करशील काही, मोबाईलचे गेम खेळणे बरे नाही, मोबाईलचे गेम खेळणे बरे नाही, मम्मी पप्पाचा नको राग धरू, सकाळी सकाळी चल योगा करू, सकाळी. Say no to junk food, खा पोळी भाजी. Say no to junk food, खा पोळी भाजी. फॉलो करावेत आजोबाजी, फॉलो करावेत आजोबाजी. आजोबा आजीला फॉलो करायचं म्हणजे काय करायचं? ते जसे वरण भात भाजी पोळी भाकरी चटणीचं जेवण दोन वेळ करायचे, तेच डाएट आपण स्वीकारलं पाहिजे. जे तुमचे तुम्ही जे जंक फूड खाता, स्ट्रीट फूड खाता आणि आपल्या तब्येती आपण बिघडून घेतो, ऍसिडिटी होते, मळमळ होते, ते करायचं नाहीये. आजोबा आजीला फॉलो करायचं म्हणजे त्यांची जशी जीवन पद्धती होती, लाईफस्टाईल होती, ती जर आपण अंगीकारली तर निश्चितच आपलं आरोग्य छानच राहणार आहे. So say no to junk food, खा पोळी भाजी. नो टू जंक फूड, खा पोळी भाजी. फॉलो करावेत आजोबा आजी, उगीच मेसेज टाईप नको करू. सकाळी सकाळी चल जस्ट सकाळी सकाळी. झटकून आळस पटकन उठावे, झटकून आळस. आता योगा करताना औरंगाबादकर सरांनी आपल्याला एक सूचना दिली होती. तुम्ही जेव्हा खाली बसलेले होते, उठून उभे राहताना ते काय म्हणले, जमिनीचा आधार न घेता, हात न टिकवता उभं राहा. सगळ्यांनाच ते जमलं का? नाही जमलं. त्याच्यामुळे झटकून आळस चटकन उठावे, मोकळ्या हवेत चालावे फिरावे, मोकळ्या हवेत चालावे फिरावे, प्युअर ऑक्सिजन फुफ्फुसात भरू, सकाळी सकाळी चल योगा करू, सकाळी. गुड मॉर्निंग गुड इव्हिनिंग कधी होईल? आपण सकाळी उठलं की काय गुड मॉर्निंगचा मेसेज, गुड इव्हिनिंगचा मेसेज. अरे पण मॉर्निंग गुड इव्हिनिंग गुड कधी होईल? जर आरोग्य चांगलं असेल, जर तब्येत चांगला असेल तर. गुड मॉर्निंग गुड इव्हिनिंग कधी होईल? गुड मॉर्निंग गुड इव्हिनिंग कधी होईल? आरोग्यम धन संपदा लक्षात येईल, आरोग्यम धन संपदा लक्षात येईल. रॅट रेस मध्ये नको बाबा शिरू, सकाळी सकाळी चल योगा. छान म्हणतात मुलं, सकाळी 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 सकाळी. हॅबिट्स गुड पूजा रामाची, हॅबिट्स गुड पूजा रामाची, डॅडीची प्रॉपर्टी काय कामाची, डॅडीची प्रॉपर्टी काय कामाची, वाईटाची संगत कधी नको धरू, सकाळी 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 सकाळी. व्हॉट्सअप इन्स्टा चॅटिंग जागरण नको करू, व्हॉट्सअप इन्स्टा चॅटिंग जागरण नको करू, सकाळी सकाळी चल योगा करू, सकाळी सकाळी चल योगा करू, सकाळी सकाळी चल योगा करू. मित्र हो, खूप खूप धन्यवाद.
रोजच्या जीवनातल्या वेगवेगळ्या विषयावरती लिहित असतो. माझ्या कवितेवरचं आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी कवितेला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.